नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विशाल वसंत पवार. आज आपण आलेलो आहे ऊसामध्ये जे हार्वेस्टिंग चालू आहे, आता केम्पवाड शुगर फॅक्टरीचं जे आपलं मशीन आलेलं आहे इथं ऊस कटिंगसाठी. तर नॉर्मली शेतकरी काय करतात की आपले अ, कोयत्याने ऊस तोडणी करतात मजुरीद्वारे. पुन्हा त्यानंतर जो प पडलेला पा पाला असतो ऊसाचा तो पेटवून देतात. आपण आता बघू शकतो इथं जे कारखान्यानं मशीन दिलेलं आहे यामध्ये बारीक पाल्याचा असा चुरा झालेला आहे. त्यामुळे ह्याचा फायदा काय होतो की हा जर पाला शेतकऱ्याने जाळला नाही तर जवळपास एकरी पाच टन अ, अ, खत तयार होतं याचं. हे खत तयार झाल्यामुळं जे अ, अ, ऊसाला लागणारा डोस आहे म्हणजे जी खत मात्रा आहे त्याचं आपण प्रमाण कमी करू शकतो किंवा अत्यल्प प्रमाणात खत मात्रा वापरली तरी चालते. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की जो हा पाला आहे हा पाला कुजवण्या स्पीड कंपोस्ट जे आहे आपण ते एकरी तीन तीन ते चार बॅगा वापरू शकतो. सोबत एक युरियाचं पोतं हे जर वापरलं तर एकदम आपले अ, जशी चहापत्ती असते राख टाईपमध्ये त्याची पूर्ण भुकटी होऊन जाते या पाल्याची. त्यामुळे शेतकऱ्यांना अ, ह्यातून अ, जे आपलं आप- आर्थिक अ, नुकसान होतं, अ, क- मजुरांद्वारे क कटिंग केल्यानंतर त्यांना जवळपास दहा ते बारा हजार खर्च येतो, पण इथं काही त्यांचा खर्च लॉसेस काही होत नाहीत. तसंच पूर्ण बारीक होतं, तण जे आहे ते पूर्णपणे चुरा होतं. त्यामुळे जे शेतकऱ्यांना उत्पादन होतंय ते आपण जे म्हणतो की त्यातून अ, आर्थिक शेतकऱ्याचं बाबांनो नुकसान होत चाललेलं आहे, ते न होता शेतकरी हा फायद्यामध्ये ऊस पिकातून राहू शकतो आणि जमीन जी आहे तो जमिनीचा पोत व्यवस्थित राखला जाऊ शकतो. धन्यवाद.
तो म्हणजे काय भरपूर.